गुड मॉर्निंग एवरीवन वन लुपिस्लाईड पी टॅबलेट लुपिन कंपनीने मॅन्युफॅक्चर केलेलं आहे आणि लुपिस्लाइड पी असं ब्रँड नेम लुपिन कंपनीने दिला आहे इट इज अ टॅबलेट कॉम्बिनेशन ऑफ टू इन्ग्रेडियंट्स कॉल्ड पॅरासिटामॉल अँड निमोस्लाइड्स पॅरासिटामॉल इज ए अँटीपायरेटिक अँड निमोस्लाइड इज ए नॉन स्टेरॉयडल अँटी इन्फ्लेमेटरी ड्रग्ज विथ अॅनालजेसिक अँड अँटीपायरेटिक प्रॉपर्टीज तर ह्या टॅब्लेटचे यूजेस काय आहेत पहिला यूज इट इज यूज टू रिलीफ पेन अँड इन्फ्लेमेशन इन कंडिशन लाईक स्पॉन्डॅलायटीस ऑस्टिव आर्थरायटीस रोमॅन्टॉईड आर्थरायटीस असे युजेस आहेत अल्सो युजड टू रिलीफ फेवर बॅक पेन मसल पेन टूथ पेन, इयर अँड थ्रॉट पेन्स अल्सो युज इन हेडॅक डोकेदुखीमध्ये सुद्धा ही टॅबलेटचा यूज केला जातो तर मित्रांनो ही टॅबलेट व्हेरी इम्पॉर्टंट आहे याचा रिझल्ट एक नंबर आहे ही एमर्जन्सीला आपल्या घरी कधी पण ठेवू शकतात थँक व्हेरी मच